नमस्कार फाउंडेशन उपक्रम दोन हजार पंचवीस मध्ये सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत आहे या उपक्रमामध्ये वारी वारी पंढरीची कवितेची सादर करून ज्यांनी ही पंढरीची काव्यदिंडी माझ्याकडे सुपूर्द केली आहे त्या आहेत आदरणीय कवयित्री सौनिशाताई दळवी खोपोली ही काव्य विना घेऊन मी माझे स्वलिखित काव्य सादर करत आहे मी सौजय दयानंद बोळ खोपोली जिल्हा वर्षे सरली वाटे करावे वारी वर्षा वर्षे सरली वाटे करावे वारी हे मिठुराया घर कामाची संपत नाही फेरी संपत नाही फेरी तेच कामान, तशीच तंद्रे, चुकली नाही कधी पण तुझे नाम तुझी आठवण अस ते माझ्या मनी दिंडित या पायी चालत डोक्यावरती तुळसा दिंडित यावे पायी चालत डोईवरती तुळस गरदितल्या तुझ्या मंदिरा गाठावामी कळस मी कळस वाळवंटी घ्यावी हाती ताळची पळ्यांची माळ तुझे अभंगाळ तुझेच नाम गात राहा हावीरसाळ गात हावीरसाळ संसार मज सुटेना तुझे नाम असावे उरोन कशाची भीती पुरण कशाची भीती एकादशी मी आषाळाची तुझानी मा झाला एकादशी मी आषाळाची तुझ्यानी मा झाला जाण ध्याने तू माझा विठु सावळा तू माझा विठु सावळा वर्षा मागून वर्षे सरली वाटे करावे बारी हे विठुराया घरकामाची संपत नाही फेरी फेरी पंढरीची ही काव्यविना मी पुढे शीतल आहे यांच्याकडे सुपूर्द आहे धन्यवाद